नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी राहुल अशोक चांदगुडे, राहणार चासनळी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर. आमच्या इथे एकोणावीसशे नव्वदपासून द्राक्ष बागा आहे. दोन हजार पाचपासून शेती करायला मी लागलो, तेव्हापासून द्राक्ष बागा वगैरे वडिलांच्या अनुभव साथीने मी बी द्राक्ष बागा पाहत गेलो. तर द्राक्ष बागेमध्ये द्राक्ष बागा म्हटल्यावर नवीन नवीन समस्या वगैरे, दरवर्षीचे वातावरण, येणाऱ्या नवीन नवीन किडी रोग, हे दरवर्षी सातत्याने येणारे हे प्रॉब्लेम तर द्राक्ष बागेंना हे होतेच. मध्यंतरीच्या काळामध्ये द्राक्ष बागेंचे बाजारभाव चांगले होते, गारपीट वगैरे ह्या समस्या कमी होत्या, त्याच्यामुळे द्राक्ष शेतीमध्ये चांगला पैसा राहायचा. तर अलीकडच्या काळामध्ये काय होऊ राहिलं का, अलीकडच्या काळामध्ये द्राक्ष बागेचे खर्च खूप वारेमाप वाढलेले. खर्च ते असे वाढले का पहिले काय व्हायचे, वडील ज्या काळात शेती करायचे किंवा दोन हजार दहा बारापर्यंत रासायनिक म्हणजे मालांच्या एक दोन गोण्या, त्याच्यानंतर टाकलेली शेणखत वगैरे, त्याच्यावर द्राक्षबागा ह्या चांगल्या येऊन जायच्या. का का त्यावेळेस जमिनीचा जो सेंद्रिय कर्ब आहे तो खूप चांगला होता. अलीकडच्या काळात काय झालेलं आहे का आपण जे द्राक्षबागेला उत्पन्न वाढवायच्या हवेसापोटी आपण रासायनिक मालांचे खर्च खूप दोन गोण्यांच्या चार गोण्या केल्या, चार गोण्यांच्या सहा गोण्या केल्या, सल्फेट फॉर्ममधले खतं खूप वाढवले. त्याच्यामुळं झालं उलटं असं होऊ राहिलं का जमिनीचा सी एन रेशो हा कमी होऊ राहिला आणि आपल्याला वाटतं आहे आपण खालून खूप दिलेलं आहे, पण वर त्या मापात काही रिझल्ट काय तसे काय दिसू नाही राहिले. म्हणजे पहिले आम्ही जे थॉम्सनची पहिले आमची जी बाग होती तर तिचं उत्पन्न कमी खर्चामध्ये चांगलं निघायचं आणि शरदची एक प्लॉट होती तर तिचं उत्पन्न चांगलंच निघायचं. पण आता दिवसेंदिवस समस्या ह्या वाढत चालल्या आहे. समस्या वाढल्याबरोबर द्राक्षबागेचे बाजारभाव बी कमी होत चाललेले आहे. पहिले कसं व्हायचं का आम्ही जेव्हा बागा करायचो तर आपण मायक्रोन्यूट्रंट म्हणून एक पंचावन्न किलोचा मायक्रोन्यूट्रंटचा डोस टाकायचो. खरड छाटणीच्या वेळेस रासायनिक डी ए पीच्या दोन बॅगा वगैरे या सुरुवातीला टाकायचो. बाकी शेणखत, लिक्विड खतं असा खर्च जास्तच होऊन जायचा आणि जो आम्हाला जो नफा राहायचा आहे तो नफा फार कमी राहायचा, कारण म मजुरी वगैरे हे त्या सर्व गोष्टी धरल्या, औषधं, पेस्टिसाईड, तर तो नफा कमीच राहायचा. तर मग हे सर्व असं चालू असताना आम्हाला प्रणाम ची जी Avena Nutrimix स्लरी जी आहे, कारण आपण तर खर्च जो आहे दरवर्षी चालूच राहतात. शेतीमध्ये नवीन नवीन जे बदल येतात हे बदल स्वीकारावे पण लागतात. मग आम्ही ते बदल स्वीकारले, म्हणजे प्रणामची जी स्लरी आहे ती आम्ही वापरण्याचा निर्णय घेतला. त्याचं बी कारण असं झालं, ती स्लरी वापरण्याचा निर्णयाचं कारण असं झालं का आम्ही द्राक्षबागेला आमचे इतर क्रॉप आहे डाळिंबे, तर साधारण पंधरा दिवसातून एकदा चिलेटेड मायक्रोन्यूट्रंट स आणि त्याच्यामध्ये मी ॲमिनो आणि फुलविक घ्यायचो. ॲमिनो फुलविक का का मुळी चालण्यासाठी ते मी कंपल्सरी ते आम्ही याच्यामध्ये घ्यायचो चिलेटेड मायक्रोन्यूट्रॉनमध्ये. तो जर खर्च जर पाहिला तर तो खर्च यायचा साधारण कंपनी वाईज तर हजार ते पंधराशे रुपयापर्यंत तो त्या यांचा तो साधारण खर्च यायचा. मग या अवेनाचं पाहताना दहा रुपयामध्ये एका दिवसाचा चिलेटेड म्हणजे मायक्रोन्यूट्रॉनचा डोस हे समजला. मग ते आम्ही वापरून पाहिलं आहे ह्या वर्षी, तर त्याचे रिझल्ट ह्या वर्षी म्हणजे दहा रुपयाचा चमत्कारच तुम्ही जर म्हटल्या तर दहा रुपयाचा म्हणजे खूप जबरदस्त रिझल्ट आलेले आहे. का एका ब म्हणजे जो एकाच वेळेस आमचा जो पंधराशे रुपये जो खर्च व्हायचा तर साधारण त्या पंधराशे रुपयाच्या आमच्या खर्चामध्ये इथं आमचे पाच महिने निघू राहिले. कारण आवेनाचं कसं आहे काय डेली दहा रुपये खर्च आहे आणि बागाचे रिपोर्ट इतके सुंदर भेटले. पर्पल व्हरायटीच्या अशा अडचणी का पर्पल व्हरायटीचा शेंडा हा लवकर होत नाही. आम्हाला कमीत कमी सोळा पानापासून तर वीस पानापर्यंत शेंडा भेटलेला आहे. व ही Avena न्यूट्रीमॅक्सची स्लरी जेव्हापासून आम्ही वापरायला लागलो आहे तर पर्पलला अनुवंशिकताच राहते, माल जसा कमी राहतो तर याला माल बी साधारण साडाला अठ्ठावीस ते तीस काड्या आहे, पंचावन्न ते साठ घड मागेला आहे. आता सध्या ते आम्ही घड कमी करून ते साधारण अठ्ठावीस बंच ठेवणार आहे, अठ्ठावीस ते तीस बंच जास्तीत जास्त. त्याच्या पुढं काय आम्ही ते काय बंच काय ठेवणार नाही. पण हे जे सर्व आम्ही वापरत असताना आम्हाला आवेनाचे यावर्षी खूप कमी खर्चामध्ये रिझल्ट फार सुंदर दिसले. आवेनामुळं काय आलं का जमिनीचा जो पी एच, आमच्या एक ते एक तर जाड जमिनी येतात. Avena आम्ही कंटिन्यू दर आठ दिवसाला आठ लिटर वापरत गेलो. फ्लॉवरिंग स्टेजमध्ये काय आम्ही Avena न्यूट्रीमॅक्सचा काय वापर केलेला नाही आहे. Avena आम्ही वापरत गेल्यामुळं जो जमिनीचा पी एच आहे, जाड जमिनी राहतात आमच्या, पाणी धरून राहतात, तर जमिनीचा पी एच बी सुधरत गेला. आवेनाचे न्यूट्रीमॅक्सचे हे जे रिझल्ट द्राक्ष बागेमध्ये तर खूप सुंदर दिसलेत, पण आम्ही गिलके केलेले आहे आता सध्या. गिलक्यामध्ये बी त्याचे रिझल्ट खूपच सुंदर आलेले आहे. म्हणजे खूप कमी किमतीमध्ये प- एवढे सुंदर रिझल्ट देणारे प्रोडक्ट जे असेल तर हे फक्त ॲवेनाची जी न्यूट्रीमॅक्सची जी स्लरी आहे तर हीच आहे. कारण आत्ताच्या एवढ्या या म- शेतीचा खर्च खूप वाढत चाललेला आहे आणि फक्त ॲवेनाचीच ही अशी स्लरी का खूप कमी पैशामध्ये खूप चांगले रिपोर्ट देणारे स्लरी आहे. तर धन्यवाद.